श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. holika dahan पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला holika dahan होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा holika dahan झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी holika dahan करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी गुपचूप इथे अर्पण करायचं फक्त एक नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं शंभर पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर आपल्याला हा उपाय holika dahan झाल्यानंतर करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला एक विशेष काळजी घ्यायची की हा उपाय जो आहे तो आपल्याला गुपचूप करायचा. हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, की आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, की अगदी आपल्याला कोणाला सांगायचं सुद्धा नाही आहे की मी असा हा उपाय करत आहे. हा उपाय गुपचूप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता, एडापिडा आहे, दारिद्र्य ते दूर होतं आणि करोडोच्या कर्जातून सुद्धा मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता आणि कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. हा उपाय आपल्याला holika dahan झाल्यानंतर करायचा आहे. हा उपाय करता आपल्याला एक रुपयाचं एक नाणं लागाय लागणार आहे, कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक नारळसुद्धा लागणार आहे, कारण नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं, नारळाला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. हा उपाय करायच्या सर्वप्रथम अगोदर आपल्याला होलिकाची पूजाही करायची आहे. तिला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा तसेच नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे, जल अर्पण करून घ्यायचे, तिच्या भोवती आपल्याला तीन प्रदक्षिणा मारायच्या आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं, ते नाणं स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला एक नारळसुद्धा लागणार आहे. आता हा जो नारळ आपण घेणार आहे तो व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे, तो नवीनच असायला हवा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. त्याचबरोबर ह्या नारळामध्ये पाणी असणंसुद्धा गरजेचं आहे. आता एक रुपयाचं नाणं आणि हा एक नारळ घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं आपल्याला सात वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून टाकायचा. जेव्हा आपण हा नारळ उतरवणार आहे तेव्हा आपल्याला आपल्या मनामध्ये सकारात्मक अशी भावना असली पाहिजे की ह्या नारळाबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेला आहे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आणि एकदा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हा नारळ उतरवला की त्यानंतर सरळ आपल्याला holika dahan जिथे केलेलं असेल तिथे जायचं आहे आणि हा नारळ जो आहे तो आपल्याला त्या होलिकामध्ये अर्पण करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही की आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची. एकदा नारळ तुम्ही होलिकामध्ये अर्पण केला की लगेचच तुम्हाला तुमच्या घरी यायचं, वाटेत कुठेही तुम्हाला थांबायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय आपल्याला धुवून घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो होळीच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता, एडापेडा आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर व्हायला लागलेले आहे. तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झालेले आहेत. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच मिळते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.